मित्रांनो, ते जे तुम्हाला दूर एक माळ दिसते जंगलामध्ये, त्या माळामध्ये आपण आता जाणार आहोत. त्या माळामध्ये, त्या जंगलावर आपण का बरं जात आहोत हे तिथे गेल्यावरच तुम्हाला कळेल. नमस्कार मित्रांनो मित्रांनो देव दर्शनाय नमः ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण ह्या चौसाळ्या घाटामध्ये एक जुने कुंड, प्राचीन कुंड बघण्यासाठी आलेलो आहोत. ते कुंड कोणचे तर आपण पुढे मी तुम्हाला सविस्तर सांगतो.
हो,
मला तुम्हाला माहीत आहे तुम्ही आता पाहिले नाही
नाही, इकडे नाही गेलो मी.
नाही गेले का तुम्ही तसं?
हा.
ते ना ते कुंडाजवळ गाडी लावून
तर मित्रांनो, आज आपण चौसाळा घाटातील सीताकुंड पाहण्यासाठी जाणार आहोत.
सावलीतला मंदिर पण लावून
यवतमाळ शहरापासून पाच ते सहा किलोमीटर चौसाळा घाट आहे. त्या घाटावर हे कुंड आहे.
इथं ना हे पाणी लय वाजते लाईनर.
काय हा गाडीचं का हँडल लॉक लावला आहे ना?
हो,
नो, खूपच घनदाट जंगल आहे. इथे एकटे व दोघे कधी येण्याचा प्रयत्न करू नका, कारण ह्या जंगलामध्ये जंगली प्राणी व वाघसुद्धा सोडलेले आहेत.
काय सुंदर आहे यार.
हे जे दिसते ना, हे प्राचीन चौसाळ्यातील महादेवाचं मंदिर आहे, जे दर्शन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. बस आपण सीताकुंडाच्या जवळ आलेलो आहोत. खूपच घनदाट जंगल आहे. जवळ म्हणता म्हणता जंगलाच्या खूपच आपण आत आलेलो आहोत. थोडी भीती वाटते कारण खूप जंगल दाट आहे.
सीताकुंड.
हां.
माहीत नाही केव्हा कुंडाजवळ आपण पोहोचू.
मला वाटते आता आपण सीता कुंडापाशी आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता,
पायऱ्या आहे तिथे.
हम्म.
कुंडामध्ये उतरण्यासाठी पायऱ्या सुद्धा केलेल्या आहेत.
खोल आहे बरं हे, अजून खोल आहे.
अच्छा.
आम्ही आतमध्ये गेलो नाही आधी, आता कोणी साफ करत नाही हे.
असे मानले जाते की हे तेच कुंड आहे जिथे सीतामाता वनवास करताना आल्या होत्या. हे सीतामातेचे प्राचीन कुंड पूर्णपणे पडलेले आहे. आधी हे फार खोल होते. असे म्हटले जाते की वनवासाच्या वेळेस सीतामातेने इथे स्नान केले होते, तेव्हापासूनच ह्या कुंडाचे नाव सीताकुंड असे पडलेले आहे. आधी हे कुंड फार खोल होते, पण आता हे काळानुसार पडत आलेले आहे. तर मित्रांनो, उद्या आपण परत इथे येणार आहोत, कारण इथे जवळच मी तुम्हाला जसं की सांगितलं, इथे प्राचीन महादेवाचं मंदिर आहे, जिथे आपण दर्शनासाठी उद्या येणार आहोत.